tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची. उंड्री येथे महायुतीच्या वतीने हिंदुस्थानाचे नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल तसेच पुण्याचे खासदार मुरलीधर आण्णा मोहोळ राज्यमंत्री झाल्याबद्दल 51 किलो लाडू आणि पेढे वाटून मोदीजी आगे बढो, हम तुम्हारे साथ है, मुरलीधर अण्णा आगे बढो, हम तुम्हारे साथ है, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम, तिसरी बार मोदीजी सरकार असे नारे देऊन तसेच फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करून जल्लोष साजरा करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य सौ स्वातिताई टकले, महानगरपालिकेचे शासकीय नगरसेवक श्री राजेंद्र भिंताडे, राष्ट्रवादी पुणे उपाध्यक्ष सौ जयश्री पुणेकर, राष्ट्रवादी उपाध्यक्ष श्री वसंत कड, श्री आकाश टकले, श्री सचिन गावडे, श्री दादा कड, श्री ओंकार होले, श्री शशिकांत पुणेकर, श्री अविनाश टकले, श्री अक्षय फुलावरे, श्री कपिल अबणावे, अनुज भिंताडे, सिद्धेश भिलारे, यश कड, सौ रेणुका भिंताडे, सौ ललिता कामठे, सौ जयाताई धनवडे, सौ मनीषा होले, दीपाली भिंताडे, सौ प्रिया शेडकर आणि उंड्री परिसरातील महायुतीचे पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.